Hello friends, welcome to Gayatri Guides. तर या ठिकाणी आपण आज डिस्कस करणार आहोत वाक्प्रचार जे आहे, मराठी वाक्प्रचार, ते आपण या ठिकाणी डिस्कस करणार आहोत आणि त्यातून त्याचा अर्थ जो आहे तो बघणार आहोत. ठीक आहे, इम्पॉर्टंट आहे TET CTET टेटसाठी. मागच्या व्हिडिओमध्ये आपण म्हणी डिस्कस केल्या, शब्दसमूह डिस्कस केला. या ठिकाणी आपण वाक्प्रचार जे आहे मराठी ते डिस्कस करणार आहोत. फर्स्ट बघूया, आगीतून फुफाट्यात पडणं म्हणजे काय की एका संकटातून सुटून दुसऱ्या संकटात सापडणं. नेक्स्ट असणार आहे आकाश पाताळ एक करणं म्हणजे काय की खूप गडबड करणं. नेक्स्ट आहे आंधळं दळतंय कुत्रं पीठ खातंय म्हणजे काय की जे करायचं आहे ते न करता दुसरंच काहीतरी करायचं आहे, है ना. नेक्स्ट असणार आहे आधीचा उल्हास त्यात फाल्गुन मास म्हणजे काय की आधीच दुःखात असताना त्यात अजून दुःख येणं. अंधाळा मागतो एक डोळा, देव देतो दोन म्हणजे काय की अपेक्षेपेक्षा अधिक लाभ होणं. नेक्स्ट असणार आहे उंटाच्या तोंडात जिरं म्हणजे काय अत्यंत कमी प्रमाणात असणं म्हणजे काय की खूप एखादी गोष्ट खूप जास्त कमी प्रमाणात आहे. नंतर आहे ऊर बडवणं किंवा बडवणे म्हणजे काय की खोटा अभिमान करणं म्हणजे काय की एखादा माणूस असतो ना तो खूप जास्त ऊर दाखवून चालत असतो की माझ्याकडे खूप काही आहे, म्हणजे काय की खोटा अभिमान करणं. उधारीचे डोंगर घोंगट डोक्यावर घेणं, दुसऱ्यावर अवलंबून असणं म्हणजे काय की उधारीचं घोंगट डोक्यावर घेणं. ऊन पावसात पावसाचा खेळ म्हणजे काय की सतत बदलणारी परिस्थिती. नेक्स्ट आहे ऊन काढणे म्हणजे समाधान मिळणं. एक तरी मारतो दोन तरी सोडतो म्हणजे एकाच्या हानीत दुसऱ्याचं भलं करणं म्हणजे काय की एक तीर त्यात दोन निशाण आपण त्याला असं म्हणू शकतो. नेक्स्ट असणार आहे 12वा नंबर ओसरी बांधणे. ओसरी बांधणे म्हणजे काय की एखाद्या गोष्टीला किंवा मग एखाद्या गोष्टीचा आरंभ करणं म्हणजे सुरुवात करणं असंही आपण म्हणू शकतो. कचऱ्यात टाकणे, फेकून देणे म्हणजे कचऱ्यात टाकणे, एखादी गोष्ट फेकून देणं. कानफडात देणं म्हणजे काय थोबाडीत मारणं. काड्या करणं म्हणजे भांडण लावणं. एखादा व्यक्ती असतो बघा त्याला खूप जास्त सवय असते काड्या करायची, इकडंच तिकडं करून भांडण लावून द्यायची दोघांमध्ये, है ना. नेक्स्ट आहे कानावर पाडणे म्हणजे सांगूनही लक्ष न देणं. एखादी गोष्ट सांगितली खूप वेळेस तरीही लक्ष न देणं. कान टोचणे म्हणजे कान उघडणी करणं. एखाद्या आपण बोलतो बघा एक सपोज दोन व्यक्ती आहे, मग दोन व्यक्तीमध्ये जर सोबत उभे असतील तर थर्ड पर्सनबद्दल तर काय करतो, कान उघडणी करत असतो की तो असा आहे तो तसा आहे, म्हणजे काय कान टोचणे. नेक्स्ट आहे कानाचे कच्चे म्हणजे लगेचच विश्वास ठेवणारे. काही लोक असतात बघा, काही ज्या गोष्टी आहेत त्यांच्यावर लगेच विश्वास ठेवून घेतात म्हणजे काय की कानाचे कच्चे असतात ते, एखाद्या गोष्टीवर विश्वास लगेच ठेवतात.
काटेकोरपणे वागणे म्हणजे नियमाचे काटेकोर पालन करणं, जे नियम असणार आहे त्याचं व्यवस्थितपणे पालन करणं. नेक्स्ट आहे कानाला खडा घालणे म्हणजे चुकीची पुनरावृत्ती न करण्याचा निर्धार करणं. म्हणजे एखादी गोष्ट परत परत म्हणजे चुकीची गोष्ट आहे ती परत परत सांगण्याचा प्रकार किंवा मग पद्धत जी आहे किंवा परत परत एखादी गोष्ट चुकीची सांगायची नाही. नेक्स्ट आहे काढता पाय घेणं म्हणजे निघून जाणं. एखादी माणूस असतो बघा, जो एखादा कार्यक्रम असेल किंवा काही असेल तर तो काय करत असतो, तिथून प्रत्येक वेळेस काय करत असतो, निघून जात असतो. एखाद्या माणसाला लई खूप सवय असते की काही कार्यक्रम असेल दुसऱ्यांचा तर तो काय करतो, तिथून निघून जात असतो. नेक्स्ट असणार आहे काकणभर सरस असणं म्हणजे काय की थोडं आहे परंतु चांगलं आहे, थोडंसं जास्त आहे परंतु चांगलं आहे. नंतर आहे काठावर पार पाडणे म्हणजे काय की थोडक्यात निभावणं. नेक्स्ट असणार आहे काट्यावर मारणे. काट्यावर मारणे म्हणजे काय की कामात हयगय नाही करणं. म्हणजे काय की एखादी बाई असते बघा, लेडीज, ती खूप काम करते घरात पण बाहेर पण, म्हणजे काय की ती कामाला हयगय करत नाही, सारखं काम करत असते, मग ते कोणाचंही असो, है ना. काळाबरोबर काळ, परिस्थितीनुरूप वागणं म्हणजे काय की जशी परिस्थिती येईल तशी वागायचं आहे, त्याला म्हणणार आहोत आपण काळानुरूप काळ. काहीतरी खिचडी शिजवणं म्हणजे गडबडीत काहीतरी करणं, काहीतरी चुकीचं काम करून येणं किंवा काहीतरी गडबडीत करून येणं, काम करून येणं. नंतर आहे कावळ्याच्या शापाने गायी मरत नाही म्हणजे काय की क्षुल्लक गोष्टींचा परिणाम होत नाही, ज्या काही छोट्या छोट्या गोष्टी असतात त्यांचा परिणाम होत नाही, म्हणजे काय की कावळ्यांच्या शापाने गायी मरत नाही. नंतर आहे काट्याने काटा काढणं म्हणजे एक उपाय दुसऱ्यासाठी वापरणं, म्हणजे एकच गोष्ट आहे तोच उपाय दुसऱ्या एखाद्या गोष्टीसाठी वापरणं म्हणजे काय की काट्याने काटा काढणं. नंतर आहे खार खाणे म्हणजे काय की दोषी असणं, एखाद्या गोष्टीमध्ये दोषी असणं. खाऊन पिऊन सुखी असणं म्हणजे ऐश्वर्यात राहणं. नेक्स्ट आहे खोटं ठरवणं, पराभूत करणं. एखादी गोष्ट असते बघा ती आपल्याला खोटे ठरवत असते, है ना. नेक्स्ट असणार आहे खालचा दांडा उडणे म्हणजे काय की घाबरून जाणं. नंतर आहे खुट्टं बोलणं म्हणजे कसलीच हालचाल न होणं. नंतर आहे खिरापत वाटणे म्हणजे बक्षीस वाटणं. गाढवापुढं वाचली गीता म्हणजे मूर्खाला एक समजून सांगणं. एखादा मूर्ख गोष्ट असेल त्याला एक गोष्ट समजत नाही आहे तरी आपण त्याच गोष्टीचं वारंवार एक्सप्लेन करून त्याला सांगतो आहे, म्हणजे त्याला काय म्हणणार आहोत आपण, गाढवापुढं वाचली गीता. म्हणजे एकच गोष्ट इतकी वेळेस सांगून सुद्धा त्याला ती समजली नाही. घरोघरी मातीच्या चुली, सगळीकडे एकच प्रकार असणं म्हणजे काय की घरोघरी मातीच्या चुली. घरचे विदा असणे म्हणजे काय की घरात आवश्यक वस्तूंची सोय असणे, ज्या काही गोष्टी असणार आहे, ज्या काही गोष्टी घरात लागतात त्या गोष्टींची सोय असणं म्हणजे घरची विदा असणं. घोडं अडलं की बैलाची पूजा म्हणजे काय की अडचणीत आल्यावर अशक्य काम करणं. एखादी अडचण, सपोज आपण खूप जास्त अडचणीत आलेलो आहे, आपल्याला खूप जास्त पैशाची गरज आहे, तर आपण काय करतो, एखादं अशक्य काम जे आपल्याला कधी करू वाटणार नाही किंवा आपण करू शकत नाही त्या कामाची सुद्धा आपण काय करतो, अपेक्षा करत असतो आणि ते काम आपण करत असतो. नंतर आहे चुकार वक्ता म्हणजे योग्य वेळी उपस्थित न राहणारा, है ना. नेक्स्ट असणार आहे चंद्रावर पोचणे म्हणजे कठीण काम करणं, म्हणजे काय की खूप अवघड काम करणं. चाळणीनं पाणी आणणं म्हणजे व्यर्थ काम करणं. एखादी गोष्ट आहे, जे काम आहे ते व्यर्थच आहे तरीही तो करतोच आहे, है ना. नंतर आहे चौरस घडी बसणे म्हणजे योग्य मार्गावर जाणे. छाती काढून वागणे म्हणजे गर्विष्ठपणाने वागणे किंवा गर्विष्ठाने वागणे. नंतर आहे छाती दडून किंवा मग दडपून बसणं म्हणजे काय की चिंतेनं भारावून बसणं किंवा चिंतेनं घाबरून बसणं. जन्मोजन्मीचं नशीब म्हणजे खूप चांगले नशीब असणं. नंतर आहे जिथं तिथं नाक खुपसणं म्हणजे जिथं काही काम नाही तिथं नाक खुपसायचं, म्हणजे प्रत्येक गोष्टीत नाहक ढवळाढवळ करायचे, बरोबर. काही काम नसतानाही बडबड करत राहायची. कोणी आलं गेलं, समोरचा बोलतो आहे नाही बोलतो आहे तरी त्याच्याशी बडबड करायची, म्हणजे जिथं नाही तिथे नाक खुपसणं. जळजळीत बोलणं म्हणजे चिडून बोलणं, है ना. झाकली मूठ 1.25 लाखाची म्हणजे गुप्त असलेल्या गोष्टींचे महत्त्व जास्त असतं, बरोबर. एखादी गोष्ट तुम्ही सिक्रेट ठेवलेली आहे तर त्याचं महत्त्व जास्त आहे. नंतर आहे तलवार चालवणं म्हणजे एखाद्या गोष्टीवर जोर देऊन काम करणं. नंतर आहे तळ हातावरचं फोड म्हणजे काय की खूप जपलेली गोष्ट. आपण म्हणतो बघा, मी तिला खूप तळ हातासारखं जपलेलं आहे, तळ हाताच्या फोडासारखं जपलेलं आहे. आपली मुलगी जी असेल ती लग्न करून जाताना सुद्धा आपले आईवडील समोरचा जो काही व्यक्ती असेल त्याला सांगतं की आम्ही आमच्या पोरीला खूप तळ हातावर किंवा मग तळ हाताच्या पोरासारखं जपलेलं आहे, है ना. म्हणजे काय की खूप जपलेली गोष्ट. नेक्स्ट असणार आहे तारेवरची कसरत म्हणजे जोखमीचे काम करणं. तंतोतंत सांगणे म्हणजे अचूक सांगणे. थंड डोक्यानं विचार करणं म्हणजे शांतपणे विचार करायचा आहे. एखादी गोष्ट असते तर आपण म्हणतो बघा, तू थंड डोक्याने विचार कर, खूप गडबड करू नको. दगड मारून पाणी काढणे म्हणजे प्रयत्नांनी यश मिळवणं, बरोबर. कावळ्याची गोष्ट माहिती आहे आपल्याला, घागरीवाली तो दगड टाकून टाकून त्याला तहान लागली की काय करतो, पाणी पित असतो. दगडाला पाझर फुटणं म्हणजे काय की कठोर मन व्यक्तीला प्रेम निर्माण होणं, म्हणजे जो काय कठोर मनाचा एखादा व्यक्ती असतो त्याला अचानक प्रेम निर्माण होतं, म्हणजे दगडाला पाझर फुटणं आपण त्याला म्हणू शकतो. नेक्स्ट आहे दुधात साखर म्हणजे छान जुळणं. दोघं असेल तर दोघांचं खूप छान जुळलेलं आहे, दुधात साखर आपण त्याला म्हणू शकतो. देवतारी त्याला कोण मारे म्हणजे ज्याचं नशीब चांगलं त्याचं कोणीही वाईट करू शकत नाही. एखाद्याला खूप जास्त गोष्टी मिळतात, आपोआप लकीली भेटून जातात, घर मिळतंय, दार मिळतंय, बंगला मिळतोय, प्रॉपर्टी मिळते, जॉब मिळतोय, बायको मिळते, पोरं मिळतंय, म्हणजे सगळ्या गोष्टी त्याला व्यवस्थितपणे मिळत आहे. म्हणजे काय की देवतारी त्याला कोण मारे, त्याला त्याच्या नशिबाने मिळालेलं आहे, म्हणजे त्याचं कोणीही वाईट करू शकत नाही. नेक्स्ट असणार आहे नुसतं ढोल वाजवणं म्हणजे व्यर्थ बडबड करणं, त्याच्यामागे काही अर्थ आहे नाही, काही माहीत नाही, फक्त बोलायचं, है ना.
नांगर सोडणे म्हणजे काम थांबवणं. नकळत घडणं म्हणजे काय की अनवधानाने काहीतरी होणं. नको असताना प्राप्त होणं म्हणजे काय की इच्छा नसताना एखादी गोष्ट मिळणे, त्याला काय म्हणणार आहोत आपण? नको असताना एखादी गोष्ट मिळाली. नाण्याला दोन बाजू असणे म्हणजे काय की प्रत्येक गोष्टीचे दोन पैलू असतात, एका हाताने टाळी वाजत नाही, आपण याला असंही म्हणू शकतो. नाकी दम आणणे म्हणजे खूप त्रास देणे. एखादी गोष्ट असते बघा, ती खूप जास्त त्रास देते आपल्याला. नाकारणं म्हणजे नकार देणं. नेक्स्ट आहे निसर्गाची मेहेर म्हणजे निसर्गाचे वरदान मिळणं. एखादी गोष्ट निसर्गातून आपल्याला मिळते. फॉर एक्झाम्पल ऑक्सिजन आहे, झाडे आहे, पशु पक्षी आहे, निसर्गातून मिळत आहे. पायावर धोंडा मारणं, स्वतःच्या स्वतःला नुकसान करून घेणं, है ना. पाय घसरवणं म्हणजे काय की मुद्दाम अडचणीत टाकणं. म्हणजे एखादी गोष्ट असते बघा, किंवा मग एखादा व्यक्ती आहे तो खूप जास्त पुढे चाललेला आहे, तर आपण त्याला काय करतो, त्याचे पाय घसरत असतो, म्हणजे काय की त्याला मुद्दाम खाली ओढत असतो, बरोबर. पाण्यातलं मांस म्हणजे काय की पकडणं कठीण असलेली वस्तू. नंतर आहे पाण्यात जाणं म्हणजे डुचमळीत सापडणं. पाण्याच्या पातळीत उभं राहणं म्हणजे स्थिर राहणं. परत येणं म्हणजे पुनर्निश्चय करणं किंवा मग पुनश्च एखादं कार्य जे आहे ते करणं. परिश्रमच यशाचं मूळ असतं, म्हणजे काय की कष्ट हेच यशाचं कारण असतं. जेवढं जास्त तुम्ही कष्ट करशाल तेवढं तुम्हाला यश जे आहे ते मिळणार आहे. फणफणणं म्हणजे काय की चिडून बोलणं. एखादी गोष्ट जी आहे फणफण, काय फणफण करतोय आपण म्हणतो ना, म्हणजे किती चिडचिड करून बोलतोय. फुगा फुटणं म्हणजे काय की अपेक्षा धुळीस मिळणं. एखादी जी काही अपेक्षा आहे, गोष्ट जी आहे तिची तुम्ही खूप जास्त वाट बघताय, परंतु तुमचं जे काही काम आहे ते धुळीस मिळालं आहे आपण त्याला म्हणतो. फडाची सुरुवात करणं म्हणजे काय की नवे काम सुरू करणं. फाटकं घर म्हणजे काय, गरीब घर. फुटपट्टी लावणं म्हणजे तुलना करणं, कम्पेअर करणं. एखाद्या गोष्टीला आपण काय करतो, फुटपट्टी लावत असतो, म्हणजे त्याची कम्पेअर करत असतो, तुलना करत असतो. नेक्स्ट आहे फुकटचं खाणं म्हणजे काय की मेहनतीशिवाय लाभ मिळणं. म्हणजे आपण बघा आपला जो काही पोरगा असेल घरामध्ये, मोठा मुलगा असेल, तर आपण त्याला सारखं म्हणत असतो काय बापाचं फुकट खातो, म्हणजे काय की मेहनतीशिवाय लाभ मिळणं. बंड पुकारणे म्हणजे विद्रोह करणे, एखाद्या गोष्टीला नकार देणं, विद्रोह करणं. नंतर आहे बंदुकीचा आवाज, तत्काळ परिणाम होणारे काहीतरी, है ना. बांधकाम सुरू करणं म्हणजे काय की नव्या कार्याची सुरुवात करणं. एखादे नवीन कार्य जे आहे, घराची असेल, गोष्टीची असेल, काही असो, त्याचं नवीन कार्याला सुरुवात करणं. नेक्स्ट आहे बाण मारणे म्हणजे बोचरा शब्द वापरणं, म्हणजे एखादी खडूस किंवा काय म्हणतात त्याला कटू शब्द वापरणं, त्याला काय म्हणतो आपण, बाण मारणे. म्हणजे एखादा व्यक्ती असतो त्याला खूप जास्त कुचकट बोलायची सवय असते, बरोबर. म्हणजे काय की तो शब्दांचा बाण मारत असतो, है ना.
नंतर आहे बाण सुटणे म्हणजे गोष्टी ठरवलेल्या वेळेत होणे. म्हणजे काय की जे तुम्ही जी वेळ ठरवली आहे, सपोज तुम्ही ठरवलं आहे 5 ते 7मध्ये तुम्हाला एखादं काम करायचं आहे, त्याच काम म्हणजे त्याच वेळेमध्ये तुमचं काम पूर्ण झालं म्हणजे काय की गोष्टी ठरवलेल्या वेळेत पूर्ण करणं किंवा पूर्ण होणं. नंतर आहे बालविवाह करणं म्हणजे अत्यंत लहान वयात लग्न करणं. बावळटासारखं वागणं म्हणजे मूर्खासारखं वागणं. भला माणूस म्हणजे अत्यंत चांगली व्यक्ती. भाजीपालक म्हणजे काय की सोप्या गोष्टी. नंतर भरल्या डोळ्यांनी बघणं म्हणजे खूप प्रेमाने बघणं. भोवरा फिरणं म्हणजे नेमका विचार न करणं. म्हणजे काय की आपण म्हणतो बघ तुझ्या डोक्याला काय भोवरा फिरलाय का, म्हणजे काय की तो एखाद्या प्रॉपर गोष्टीचा विचार करत नाही. माळावरचं बकुळीचं झाड म्हणजे दुर्लक्षित व्यक्ती. म्हणजे एखादं व्यक्ती असतो बघा, त्याला आपण कितीही बोललो किंवा काहीही त्याच्याशी बोलत असतो तर त्याचं दुर्लक्ष असतं, म्हणजे आपल्या बोलण्याकडे त्याचं लक्ष जे आहे ते बिलकुल नसतं, त्याचं त्याचंच त्याला काहीतरी चाललेलं असतं, त्याला काय म्हणतो आपण माळावरचं बकुळीचं झाड. तर अशा प्रकारे आपण इथे 90 ज्या काय आहे मराठी वाक्प्रचार बघितले. गायत्री गाईड्सकडून हे जे वाक्प्रचार आहेत लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचं आहे. आधीही आपण यातले काही वाक्प्रचार जे आहेत ते बघितलेले होते, म्हणी I think बघितलेल्या होत्या. ठीक आहे, तर आपण या ठिकाणी इथे वाक्प्रचार बघितले आणि त्यांचे अर्थ जे आहे ते बघितले आहे. ठीक आहे, तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचं आहे. भेटूया परत पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. Bye bye, take care.